भारतीय संविधान दिनानिमित्त पंचायत समिती, एचडीएफसी बँक व आयुष रक्तपेढी नागपूर यांच्या संयुक्त विद्यमानं सावनेर येथील पंचायत समिती सभागृहामध्ये रक्तदान शिबिर पार पडले. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी पंचायत समिती सावनेरचे गटविकास अधिकारी मनोज कुमार हिरुडकर होते, तर प्रमुख पाहुणे म्हणून पंचायत समितीचे सभापती गोविंद ठाकरे, पंचायत समिती सदस्य प्रकाश पराते, एचडीएफसी बँक सावनेर शाखेचे व्यवस्थापक मनीष कुमार अंडागडे, आयुष रक्तपेढीचे डॉक्टर दिनकर कुंभलकर, विस्तार अधिकारी उत्तम बलवीर, कनिष्ठ प्रशासन अधिकारी महेश राऊत, व्यवस्थापक निरंजन राकस, देवेंद्र ठोंबरे आदी उपस्थित होते. सर्वप्रथम भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेला माल्यार्पण करून संविधान प्रास्ताविकेचं सामूहिक वाचन करण्यात आलं. भारतीय संविधानास पंच्याहत्तर वर्ष पूर्ण झाल्यानं त्यानिमित्ताने संविधान दिन पंचायत समिती कार्यालयात मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला आहे. संविधान दिनाचं औचित्य साधून पंचायत समिती सभागृहामध्ये रक्तदान शिबिराचं आयोजन करण्यात आलं. रक्तदान शिबिरात यावेळी तेहतीस अधिकारी व कर्मचाऱ्यांनी स्वयंस्फूर्तपणे सहभाग घेऊन रक्तदान केले. याप्रसंगी दुर्वास राठोड, स्वप्नील गायकवाड, प्रतीक्षा बोंद्रे, तुषार सावरकर, श्रीधर हिंगणे, सतीश डोंगरे, देवेंद्र जिवारे, प्रशांत पाटील, विजय लोहगाडे, पुरुषोत्तम मुंडे, प्रणय कारोकार, पंकज दांगडे, मुंगिदा जोगेकर, अर्जुन ठाकरे, प्रणय डावरे, हर्षल ठाकरे, प्रणय भूतमारे, विशाल भुसारी, प्रेमलता तपासे, निखिल चांदेकर, गणेश ढवाले, विनोद टापरे, वासुदेव चौधरी, शरद काकडे, प्रदीप पंडवाल, अनिल भेंडे यांसह कर्मचारी उपस्थित होते. Garja Maharashtra twenty four news करता किशोर गणवी, सावनेर, नागपूर.
ताज्या घडामोडी आणि बातम्या जाणून घेण्यासाठी Garja Maharashtra twenty four news या आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबायला विसरू नका, जेणेकरून आपला व्हिडिओ आल्याची ताजी खबर तुम्हाला ताबडतोब मिळेल.